KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
महात्मा बसवेश्वर पतसंस्थेचा 15वा वर्धापन दिन संपन्न. वर्धापन दिनी आरोग्य व रक्तदान शिबिराचे आयोजन. मुरूम, तारीख 12. महात्मा बसवेश्वर नागरी सहकारी पतसंस्थेच्या 15व्या वर्धापन दिनानिमित्त बँकेच्या सुसज्ज असणाऱ्या इमारतीत मोफत आरोग्य व रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. उमरगा लोहारा तालुक्याचे आमदार ज्ञानराज चौगुले यांच्या हस्ते उद्घाटन करून आरोग्य व रक्तदान शिबिरास सुरुवात करण्यात आली. सर्वप्रथम समतानायक महात्मा बसवण्णा यांच्या मूर्तीस पुष्पहार घालून मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक करतेवेळी पतसंस्थेचे चेअरमॅन शिवशरण वरनाळे यांनी बोलताना सांगितले की, संस्थेची स्वमालकीची सुसज्ज इमारत असून सभासदांना विनम्र व तत्पर सेवा देण्यास संस्थेचे कर्मचारी वृंद नेहमीच प्रयत्नशील असतात. संस्थेचे कामकाज संपूर्ण संगणकीकृत असून मुदत ठेवीवर आकर्षक व्याजदर, तरुणांना स्वावलंबी बनवण्यासाठी विविध कर्ज योजना, हायपरचेस कर्जाची सुविधा या संस्थेच्या कामकाजाची ठळक वैशिष्ट्ये असल्याने सभासद पतसंस्थेच्या कारभाराविषयी समाधानी आहेत. सर्वसामान्यांच्या विश्वासास एवढ्या कमी कालावधीमध्ये अधिराज्य गाजवणारी अशी महात्मा बसवेश्वर नागरी सहकारी पतसंस्थेने आपली ओळख निर्माण केली आहे. यानंतर प्राध्यापक दत्ता इंगळे व डॉक्टर नितीन डागा यांनी शुभेच्छापर मनोगत व्यक्त केली. या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून आमदार ज्ञानराज चौगुले यांनी पतसंस्थेच्या वर्धापन दिनाच्या शुभेच्छा देत अध्यक्षीय मनोगत व्यक्त करताना वाटचालीचे कौतुक केले. त्यांनी बोलताना सांगितले की, आजच्या काळात पतसंस्था चालवणे म्हणजे तारेवरची कसरत आहे, परंतु आपण अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव, सर्व संचालक, पतसंस्थेतील ठेवीदार सर्वांनी पतसंस्था कायमच दरवर्षी नफ्यात ठेवली आहे. पतसंस्थेचा लेखाजोखा पाहून पतसंस्था दरवर्षी नफ्यात आहे हे ऐकून मला आनंद होत आहे. आपण सर्वजण यापुढेही अधिक जोमाने काम करून या पतसंस्थेची कशी प्रगती होईल याकडे प्राधान्याने लक्ष देऊन पतसंस्थेचा आलेख अधिकाधिक कसा वाढेल असा प्रयत्न कराल हा विश्वास आहे. त्यानंतर आमदार चौगुले यांच्या हस्ते आरोग्य व रक्तदान शिबिराचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी स्वतः आमदार चौगुले यांनी BP व शुगर चेक करून घेतले. आरोग्य शिबिरासाठी सोलापूर येथील हृदयम सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल व आराध्यज मल्टीस्पेशालिटी क्लिनिक यांच्यासह श्रीकृष्ण रक्तपेढीचे सहकार्य लाभले. या कार्यक्रमासाठी प्रमुख मान्यवर म्हणून कार्यक्रमाचे अध्यक्ष ज्ञानराज चौगुले, हृदयरोगतज्ञ डॉक्टर शैलेश पाटील, मुरुम ग्रामीण रुग्णालयाचे डॉक्टर महेश आरदाळी, मधुमेह तज्ज्ञ डॉक्टर श्रेय आराध्य यांच्यासह चंद्रशेखर मुतकन्ना, doctor Tejaswini Sonawane, doctor Kaveri Patil, doctor Gundaji Kamble, doctor Mahesh Swami, doctor Nilesh Masurne, अध्यक्ष शिवशरण वरनाळे, उपाध्यक्ष शरणप्पा मुतकन्ना, सचिव कमलाकर जाधव, भीमराव वरनाळे, प्राध्यापक दत्ता इंगळे, सुरेश मंगरुळे हे मान्यवर प्रमुख उपस्थितीत होते. यावेळी शिरशेलप्पा बिराजदार, आनंदराव बिराजदार, बाबासाहेब पाटील, मनीष मुतकन्ना, अमृत वरनाळे या संचालकासह इतर संचालक व ठेवीदार उपस्थित होते. वर्धापन दिनाच्या यशस्वीतेसाठी बँकेचे मॅनेजर दत्तात्रय कांबळे, कर्मचारी प्रशांत काशट्टी, मानतय्या स्वामी, संतोष मुतकन्ना यांनी कार्यक्रमासाठी परिश्रम घेतले.
KARMDAND Marathi वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.